संभाजीराजे पन्हाळ्यावर होते तेव्हा एके दिवशी भोजनास बसले होते. मांसान्नाचा बेत होता. ते पहिला घास घेणारच तेवढ्यात एका अल्पवयीन सेवकाने त्यांना थांबवले. जेवणात विष कालवल्याचे सांगितले. महाराज भरल्या ताटावरून उठले. ताट कसले? मृत्यूची वाट होती ती, पण खात्री करून घेणे आवश्यक होते. संभाजीराजांनी त्या मांसान्नाचा थोडासा भाग एका कुत्र्याला घालायला सांगितले. कुत्र्याने तो खाल्ला आणि काही वेळातच तडफडून मेला. प्रचंड संतापले महाराज. हा काही साधा कट नव्हता. एका मोठ्या कटकारस्थानचा मोठा भाग होता. रायगडावर ते बडे कारस्थान शिजत होते. कारस्थान संभाजी राजांना राजपदावरून हटवण्याचे होते, त्यांना मारण्याचे होते. त्याचा प्रमुख सूत्रधार कोण? तर अण्णाजी दत्तो. या कटाची पाणीमुळे खणून काढण्यात संभाजी राजांना यश आले, पण ते तात्पुरतेच. कटकारस्थानांचा टारफुला असा सहज मरत नसतो. 1681 मधील हा विषप्रयोगाचा अकबराच्या साहाय्याने राजांना गादीवरून दूर हटवण्याचा कट उघडकीस आल्यानंतर 3च वर्षांनी आणखी एक कटकारस्थान उघडकीस आले. या प्रकरणी 1684च्या ऑक्टोबरमध्ये मानाजी मोरे, गंगाधर पंत, वासुदेव पंत आणि राहोजी सोमनाथ यांना अटक करण्यात आली. हा कट नेमका काय होता, तो कसा उघडकीस आला हे समजण्यास मार्ग नाही. या ठिकाणी दिसते ते संभाजीराजांच्या हेर संस्थेचे अपयश. एकदा संभाजीराजांना कैदेत टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे. अष्टप्रधान मंडळीतील मंत्र्यांची मने कलुषित झालेली आहेत. स्वतः सोयराबाई साहेब धुसफूस करत आहेत. अशा परिस्थितीत राजांच्या हेर संस्थेने अधिक काळजी घेणे आवश्यक होते. या काळात जासुदांचा नाईक म्हणून खंडोजी नाईक यांचे नाव समोर येते. तर्कांचा घोडा असाच दौडवायचा तर असेही म्हणता येते की त्या धामधुमीत अविश्वासाच्या गलबल्यात हेर संस्थेतही गोंधळाचे वातावरण निर्माण झालेले असावेत. परिणामी संभाजीराजांच्या हेर संस्थेला राजाविरोधातील कटाची खबर लागली नसावी. या कटावेळी राजे पन्हाळगडावर होते आणि तेथपर्यंत कटवाल्यांचे कारस्थानी हात पोहोचलेले होते. हे पाहता तर हेर संस्थेचे हे अपयश अधिक उठून दिसते.